अनंता देवराम पोरे साहेब, माझ्याला एवढा विषय एक का बरेच विषय घ्यायचे होते, पण मग महत्त्वाचा महत्त्वाचा विषय घेतो परंतु साहेब येते, तहसील साहेब येते, व्हिडिओ साहेब येते.
नाही तर तुम्ही सुरू करा विषयाला.
हां, माझ्याचे भाऊ देवराम बांडे यांचा मुलगा आज 5 महिने झाले, साहेबांना माहिती आहे, ते पाण्यात बुडून मारला, हा मृत्यू झाला, पाण्यात बुडून मृत्यू झाला.
मृत्यू झालाय,
त्याची आम्ही PM केली, पोलीस पाटीलांना आम्ही स्वतः आणलं राजूला PM, त्याचे PM समजा प्रयोग ते केलं समजा आम्ही. पण त्या कुटुंबाची अशी परिस्थिती आहे का वडील डायरेक्ट आंधळे आहेत, वडील त्या मुलाचे वडील आहेत ना डायरेक्ट आंधळे आहेत तो.
बोला ना पुढं काय करायचे ते सांगा.
हा हा मग त्याच्याकरताना बा काहीतरी कुठून त्या घराला बा काही निधी भेटली पाहिजे, कुठून संरक्षण भेटलं पाहिजे.
काय करायचंय त्याचं? गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेत आहे का ते प्रकरण?
नाही नाही, प्रयत्न आम्ही केलं, पण त्याला त्याच्या नाव लागत आहे जमीनचा उतारा, उतारा नसल्यामुळं ते भूमिहीनमध्ये येत ना डायरेक्ट. हो,
मग त्याला दुसरी योजना काय? अरे मग नाही, भूमिहीनला काय करणार? नाही कसं म्हणजे उलटच काय नाही बाबा. त्या शेतकऱ्यांसाठी मग ज्याला काहीच नाही त्याला काहीतरी पाहिजे ना. तुम्हाला बाकीचा लाभ संजय गांधी निराधारमध्ये कुटुंबाला देता येईल, पण त्याला प्रत्यक्ष काही देता येणार नाही. पण तरी काय करा, असं ऑप्शनल केस म्हणून मुख्यमंत्री सहायतासाठी पाठवून द्या. दुसरं काय करणार?
अर्ज नाही दिला आम्ही त्याच्यात.
त्यांचे मॅटर आहे ना मुख्यमंत्री सहायतेसाठी. त्यांच्या घरी कोण आहे रे?
त्याच्या घरी एकच भाऊ देऊ भांडे, तो या तेवढाच मुलगी येतो.
मुलं बिलं आहे का त्याला?
नाही नाही, मुलगी आहे, एक मुलगी आहे आणि तो एक मुलगा होता, एक मुलगा त्याचा वारला, आता तो एकटाच राहिला का. सरपंच शिसवदचे अनंता देवराम पोरे.
त्यांचं नाव सांगा आणि तुमचा संपर्क द्या.
त्या नाही, तुम्हाला डायरेक्ट PMचं कागदपत्र देतो ना आम्ही साहेबांकडून घेऊन.
द्या.
हां,
चाल पुढं.
आंबी ते शिसवद ST चालू झाली पाहिजे.
आंबीत ते शिसवद ST चालू झाले पाहिजे. ते आले का नाही? गंभीर आहे ते. तुम्ही काय मधीत पळून जाता? ST वाल्यांचं काय खरं दिसत नाही. ते त्यांना ते आंबीत शिसवद ST ती चालू करा. खडकी आंबीत शिसवद
हो, चालेल सर. चालू होते यापूर्वी, आतामध्ये बंद.
चालू करा. चाल ठीक आहे.
ओके.
बरं.